सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
माजी आमदार यांच्या मुलाच्या घरात अज्ञात चोरट्याने केली हात सफाई. माजी शिक्षक आमदाराच्या मुलाच्या घरात अज्ञात चोरांनी हात सफाई केल्याची घटना आज उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. चोरांनी रोख रकमेसह चांदीची मूर्ती व नाणी चोरून नेल्याची माहिती समोर येते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. देवपूर भागातील वलवाडी परिसरातील धनदाई नगर प्लॉट नंबर सोळा या ठिकाणी माजी शिक्षक आमदार दिलीप सोनवणे यांचा मुलगा चेतन कुमार सोनवणे यांचा बंगला आहे. चेतन कुमार हे व्यवसायानिमित्त nashik येथे स्थायिक झाल्याने ते धुळे येथील बंगल्यात येत असतात. आज सकाळी सोनवणे यांच्या घरी नेहमीप्रमाणे सफाईसाठी आलेल्या महिलेला घराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आल्याने त्यांनी तात्काळ nashik येथे सोनवणे यांना कळवले. घरात चोरी झाल्याची माहिती चेतन कुमार सोनवणे यांनी देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात दिली आहे. यावेळी पोलिसांसह श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी सोनवणे यांच्या घराची पाहणी केली आहे. घरातील सामान अस्तव्यस्त दिसून आलं तर कपाटातील सोळा हजार रुपये रोख, चांदीची गणेश मूर्ती, चांदीचे नाणे असा ऐवज चोरांनी लांबवल्याचं समोर आलंय. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत या घटनेची नोंद सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर.
मी चेतन कुमार सोनवणे, प्लॉट नंबर सोळा, द्वारकामाई बंगलो, धनदाई नगर, स्टेडियम चौक, धुळे. आज सकाळी साडेसात वाजता आमच्या कामवाल्या बाई आल्या असता त्यांना कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी मला कळवले. मी बाहेरगावी असल्यामुळे साधारण साडेआठपर्यंत मी आलो. आल्यानंतर पोलीस स्टेशनला कळवले. पोलीस स्टेशनवरून संबंधित कर्मचारी इथं दाखल झाले. त्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडसाठी इन्फॉर्म करून आता ते आमच्या इथं आलेले आहेत. कोणीतरी अज्ञात व्यक्ती आमच्या घरात घुसून साधारण काही कॅश, सुट्टे कॉईन असतात ते आणि चांदीचा गणपती अशा स्वरूपातलं चोरी आमच्या इथं झालेली दिसते. पोलीस सहकार्य करीत आहेत आणि आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद.